अहो, ब्रह्मगिरीच्या पर्वतावर गोमुखातून एक थेंबाची ती गोदावरी कुशावर्तात येते, नंतर एक छोटीशी धार होते, नाशिकला येते, गंगापूरला येते, त्या शहागडला पुढे येते, इकडं देवगडला, पैठणला येते आणि नांदेडला येते, बासरला जाते आणि शेवटी त्या राजमहेंद्रीला विस्तीर्ण होऊन मिळते. एक थेंब आणि राजमहेंद्रीची किती मोठी नदी. एक्सपान्शन is a life. प्रसरण पावणे याला जीवन म्हणतात आणि आकुंचन पावणे याला मृत्यू म्हणतात. मृत्यू म्हणजे माझ्या दवाखान्यात मी रोज जीवन मृत्यू पाहत असतो. मृत्यू म्हणजे हृदय बंद पडलं, श्वास बंद पडला, brain is not acting, this is anatomical death. अहो, पण माणसं रोजच आयुष्यामध्ये आकडून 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 जगतात, तोही मृत्यूच असतो. तसं संघटना चालवताना आता आम्ही मुखेडमध्ये खूप संघटना चळवळी चालवतो ना, निराश व्हायचं नसते. कार्यक्रम केल्यानंतर काही सुखाचे शिंतोडे पण घरी गेल्यावर आपल्या अंगावर येतात आणि त्या आठवणीतून चळवळी चालत असतात. तर हा प्रवास चालू ठेवा. पाच वर्षात मुखेडच्या तरुण पिढीला वाटेल की सावरकरांना समजून घेतलं पाहिजे, हे या चळवळीचं बीजारोपण असेल असं मी माझं मत व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.